लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेने दुचाकी चोरांची टोळी गजाड केली आहे या टोळीकडून सतरा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत छत्रपती संभाजीनगर जालना पुणे बीड शहरा या शहरातून दुचाकी चोरण्यात आल्या आहेत यात मोठी टोळी असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवलेली असून त्या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू आहे हे तीनही आरोपी माजलगाव तालुक्यातील हिवरा गावातील असून यातील मुख्य मास्टर माइंडचा ता शोध स्थानिक गुन्हे शाखेकडून घेतला जात आहे तर जप्त करण्यात आलेल्या दुचाकी लवकरच मुख्य वाहन चालकांकडे कार्यालयीन प्रक्रिया करून सुपूर्द केल्या जाणार आहेत बीड जिल्ह्याचे जे लोकल क्राईम ब्रँच आहे त्यांनी माजलगाव तालुक्यातील हिवरा या गावातले जे तीन युवक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याकडून आत्तापर्यंत सतरा टू व्हीलर गाड्या आपण रिकवर केलेल्या आहेत या यातील काही ज्या टू व्हीलर आहेत त्या इतर जिल्ह्यातल्या म्हणजे जसं छत्रपती संभाजीनगर जालना पुणे येथून त्यांनी चोरी केलेल्या आहेत यामध्ये आणखी मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने देखील आम्ही तपास करत आहोत संबंधित जे युनिट्स आहेत त्यांना आम्ही वायरलेस केलेले आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत तेथील जे तपासी अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून या गाड्या त्यांना हँडओवर करणार आहोत त्याचप्रमाणे अधिकचा तपास देखील यामध्ये आम्ही करणार आहोत आरोपींमध्ये काही वाढण्याची शक्यता आत्ता तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत त्यांची आता प्राथमिक चौकशी केलेली आहे आणखी चौकशीमध्ये जर निष्पन्न झालं असं काही याच्या मागे आंतरजिल्हा रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्या दृष्टीने देखील आमचं सखोल चौकशी चालू आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24